नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरातील पाणी टंचाई निवारणासाठी आता सामाजिक कार्यकर्त्यांचा पुढाकार. प्रभाग क्रमांक अकरा, बारा व तेरामध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. कोरेगाव शहराच्या इतिहासात प्रथमच मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई भासत असून नगरपंचायत प्रशासन पाणी टंचाईवर मात करू शकले नाही. सर्वच बाबतीत प्रशासन अपयशी ठरले आहे. सर्वसामान्य नागरिकांचे होणारे हाल लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते प्रीतम आनंदराव बर्गे व दिनेश बबनराव सनस यांनी त्यासाठी पुढाकार घेऊन स्वखर्चाने मंगळवार दिनांक सोळा एप्रिलपासून शहरातील प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि तेरामध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला आहे. जोपर्यंत दुष्काळी परिस्थिती कायम आहे तोपर्यंत टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाणार असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. कोरेगाव नगरपंचायतीचे प्रशासन पाणी टंचाईवर मात करण्यासाठी अयशस्वी ठरले आहे. सर्वसामान्य नागरिकांचे होणारे हाल लक्षात न घेता केवळ विकास कामे विकास कामे एवढाच गवगवा केला जात आहे. त्यातून सर्वसामान्य जनतेचे कोणतेही साध्य होत नाही. एकूणच सर्वत्र अनागोंदी सुरू असून शहराला पाणी टंचाईला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असून आचारसंहितेच्या नावाखाली नगरपंचायत आणि तालुका प्रशासन मूग गिळून गप्प बसले आहे. कधी नव्हे ते प्रथमच तीन दिवसातून एकदा शहराला पाणी पुरवठा होत आहे, तो देखील कमी दाबाने आणि गढूळ. त्यामुळे नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. नागरिकांची डोळ्यादेखत भीषण परिस्थिती पाहून प्रीतम आनंदराव बर्गे व दिनेश बबनराव सनस या सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन स्वखर्चाने पाण्याचा टँकर सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे मंगळवारपासून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि तेरामधील नागरिकांनी पाण्याची कमतरता जाणवल्यानंतर केवळ मोबाईलवरून संपर्क साधल्यानंतर तात्काळ पाण्याचा टँकर विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. ज्यावेळेस शहरातील वीज पुरवठा बंद असेल त्यावेळेस काही अंशी वेळ लागू शकतो, मात्र त्यावर देखील मार्ग काढण्याची तयारी असल्याचे प्रीतम बर्गे व दिनेश सनस यांनी सांगितले.
बरं का काय बरं का, अगदी मी तुमचं अगदी फार फार आभार आहे. पाण्याची आम्हाला सोय केल्याबद्दल मी अगदी प्रीतम बर्गे आणि यांचा मी अगदी दिनेश फार आभार आहे. त्याबद्दल अगदी सर्वांना पाणी मिळाल्याबद्दल मी फार आभार मानतो.
ए धरो. ए प्रीतम को दिनेश.
रोज नवीन
काळकाई गल्लीत चार दिवस पाणी नव्हते, पण प्रीतम गर बर्गे आणि दिनेश सनस यांनी पाणी टँकर पाठवल्याबद्दल त्यांचे मना मनापासून धन्यवाद.
आणि इथनं पुढे बी पाणी देतो म्हणजे पण म्हण.
इथनं पुढे पण पाणी देतो म्हणलेत.
मी प्रीतम आनंदराव बर्गे आज या ठिकाणी कोरेगाव शहरामध्ये प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा, स्मारक परिसर, आझाद चौक परिसर, कळकाई गल्ली, केदारेश्वर नगर, चिंतामणी नगर, खराटवाडा, डौरवस्ती, मार्केट यार्ड, रेल्वे स्टेशन या परिसरात गेले कित्येक चार महिने झाले पाणी येत नाही. तर याच्याकडे नगरपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यासाठी आम्ही वारंवार तक्रार देऊन सुद्धा कोणतेही त्या ठिकाणी आमचे प्रश्न सोडवले जात नाही. म्हणून आम्ही ह्या कायमच्या भनभनी ऐकून यांच्या नगरपंचायतीच्या वारंवार तक्रार देऊन सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटत नसल्यामुळे एकीकडे दुष्काळ परिस्थिती बघता आम्ही दिनेश सनस आणि आम्ही या तीन वार्डामध्ये एक निर्णय घेतला की कोरेगाव नगरपंचायत जो एक टँकर आहे अडीच हजार लिटरचा, त्या टँकरची पोझिशन बघता तो टँकर एक ते दोन घरामध्ये खाली होतो आणि लोकांना दिवसभर म्हणलं तरी त्या प्रभागात पाणी देता येत नाही.
शिवीगाळ काय.
म्हणून आम्ही दिनेश सनस आणि मी पाच पाच हजार लिटरचे दोन टँकर घेतले आणि ह्या तीन प्रभागामध्ये आज नव्याने जोपर्यंत दुष्काळ आहे, वरुण राजा बरसत नाही, कृष्णामाईला पाणी येत नाही, वसनामाईला पाणी येत नाही, तोपर्यंत या प्रभागामध्ये पाणी द्यायचा निर्णय आम्ही आज या ठिकाणी घेतला आणि इथल्या जनतेला पाणी कमी पडून देणार नाही. आम्ही सो खर्चाने कितीही ताकद लावून लोकांचा प्रश्न सोडवू आणि पाण्याचा प्रश्न सोडवणार आणि पाण्यात कुठलीही अडचण आणून देणार नाही. जोपर्यंत दुष्काळ हटत नाही तोपर्यंत आम्ही पाणी पुरवणार.
मी दिनेश सनस, सामाजिक कार्यकर्ता. आज कोरेगावची परिस्थिती अशी आहे की चार चार पाच पाच दिवस नळाला पाणी येत नाही. लोक पाणी पाणी करून सारखं फोन करून पाण्याची मागणी करतात. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला आहे की स्वतःच्या खर्चानं दोन्ही टँकर नवीन आणून आजपासनं मी गेली ते खरं तर आठ दहा दिवसापासून चालूच केलं आहे पाण्याचं, पण आज प्रीतम बर्गे हे म्हणले की आम्ही आप- आपण पण स्व- चालू करूया. त्यामुळे आम्ही बारा तेरा आणि अकरामध्ये कोणी फोन करेल त्याला आम्ही पाणी पुरवण्याची स- सोय करणार आहे. कोणाला पाण्याची कमतरता पडून देणार नाही. आता पाण्याची अडचण चालू आहे ही सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे.
मी तेरा नंबर वॉर्डमधले राहणारा. अकरामध्ये आणि तेरामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळे आत्ता लहान मुलाला व म्हातारी माणसं सर्वजणी घरात आहे, तरी पाणी ही कमतरता पाण्याचा पंधरा पंधरा वीस वीस मिनटं पाणी येते, त्यात पण पाणी संपूर्ण काही भेटत नाही. तरी आम्हाला या दोन नेत्यांनी सहकार्य केलं व इथनं पुढं सहकार्य करण्याची क्षमता आम्हाला पाहिजे. पाणीही येत नाही. नळाला जरी पाणी जरी सोडलं तर पाईपी भरस्तवरच की पाणी ही बंद राहते, पाणी पूर्णपणे आम्हाला भेटत नाही. तरी आम्हाला ह्यांच्याकडनं सहकार्य करावे. लहान मुलं आहेत, प्रत्येकाच्या घरी पाणीही प्यायला भेटत नाही, काही नाही. आता खाली भोसले गल्लीत तरी चार दिवस पाण्याची कमतरता आहे. चार दिवस झालं पाणी खाली येणार झालंय. पाईप पूर्ण पाईप भरस्तवर पाणी परत कामगार बंद करतात, पुढं पाणी येत नाही. तरी आम्हाला ह्यांच्याकडनं अपेक्षा आहे की रोज एक दोन टँकरची सोय करावी, पाणी आम्हाला रोज द्यावं. या येणारं पाणी स्वच्छ आहे, आत्ता पिण्यासारखं पाणी आहे.
येणारं पाणी स्वच्छ आहे का? पिण्यासारखं आहे का?
आणि नळाला जे पाणी येतंय ती पूर्णपणे शेवाळं पाणी आहे, हिरवंगार पाणी आहे. त्यातनं लहान मुलं आमचे आता असे झालेत की पूर्णपणे आजारी पडतात. जरी कुणालाही जरी येत असलं ना तर कुणीही येऊन चेक करा पाणी कसं येतंय काय येतंय. पाण्याची एकदम हिरवंगार पाणी आहे. पंधरा मिनिटं जरी मी म्हणतो दिनेश सनस आणि प्रीतम बर्गे यांचे आम्ही तेरा नंबर अकरा नंबर वार्ड किंवा दहा नंबर असो यांचं दोघांचं आम्ही सर्व जनता हे आभार मानतो आणि या असं यांनी काम सहकार्य करून चालू ठेवावे हीच नम्र विनंती.
काही गल्लीत चार दिवस पाणी नव्हते, पण प्रीतम गर बर्गे आणि दिनेश सनस यांनी पाणी टँकर पाठवल्याबद्दल त्यांचे मना मनापासून धन्यवाद.
आणि इथनं पुढे बी पाणी देतो म्हणजे म्हण.
हे इथनं पुढे पण पाणी देतो म्हणलेत.
ती बादली लावावी.